नमस्कार, मी अर्चना, Archana's Kitchenमध्ये आपले स्वागत. आज आपण उकडा तांदळाचे लाडू पाहणार आहोत. आपण घेऊया 4 वाट्या उकडे तांदूळ. त्यानंतर लोखंडी कढईमध्ये तांदूळ भाजून घेऊयात. भाजून घेऊयात म्हणजे काय, तांदूळ फुलवायचे आहे. तांदूळ छान फुलवले की त्याचे लाडू खमंग बनतात. हा पहा, असा चटचट आवाज आला पाहिजे. अशा प्रकारे तांदूळ लालसर भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, तांदूळ कसे छान फुलले आहेत. सुपात किंवा परातीमध्ये काढून थंड होऊ देऊयात आणि गिरणीवरून दळून आणूयात. दळून आणलेले पीठ वाटीने मोजून घेऊयात. 3 वाट्या तांदूळाचे 4 वाट्या पीठ तयार झाले. मिक्सरच्या छोट्या भांड्यात 3 चमचे साखर घेऊयात आणि आवडीप्रमाणे वेलची मिक्सरवर बारीक करून घेऊयात. त्यानंतर एका भांड्यात गूळ वितळून घेऊयात. इथे मी 1 वाटी गूळ घेतले आहे. आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर गुळात 1 वाटी वितळलेले तूप घालूयात. गूळ आपणाला फक्त वितळून घ्यायचे आहे, त्याचा पाक बनवायचा नाही. हे पहा, अशा प्रकारे गूळ वितळले पाहिजे. वितळलेले गूळ आता आपण पिठामध्ये घालून घेऊयात. अशा प्रकारे हाताने सर्व एकजीव करून घेऊयात. नंतर वाटलेली वेलची पण घालून घेऊयात आणि सर्व एकजीव करून घेऊयात. मिश्रणात थोडेसे चिमूटभर मीठ पण घालायचे आहे. त्यानंतर आपण लाडू वळायला घेऊयात. लाडू वळायला कठीण जात असतील तर थोडेसे तूप वितळून घालायचे. अशा प्रकारे लाडू सहजच वळता येतात. अशा प्रकारे लाडू आपणही करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.